आज आहे ना मम्मी बनवती पुरणपोळी. आज ह्या दोन माणसांसाठी पुरणपोळी, दाजींसाठी पण आहे.
ए खास तुझ्यासाठी आहे. तू काल का परवा म्हणली होती म्हणून.
ए बाई, कॅन्सल केली होती. खास यांच्यासाठी आहे.
कॅन्सल केली ती दाजी आले म्हणून आज, कारण आज चतुर्थी आहे.
ए, या दोन माणसा या दोन माणसासाठी नाही, खास या माणसासाठी पुरणपोळी.
दाजींना पुरणपोळी आवडती आणि आज चतुर्थी असल्यामुळे सुरेखा ताईला उपवास असल्यामुळे नॉनव्हेज तर काही विषय नाही,
उपवास आहे आज.
ए बाई, म्हणलं आता आज तुला उपवास आहे, चतुर्थी आहे, वशट
मग स्पेशल पुरणपोळीचा बेत.
हा, यांना उपवास आहे.
करता येणार नाही, यांना उपवास आहे.
आणि आपल्या दोघांचा मगाशी यांनी पाणीपुरी नाही चारली.
माझं खा ना गोड गोड आमरस पोळी भजे.
ए बाई, वशट करता येणार नाही म्हणलं, चतुर्थी बी, त्यापेक्षा आहे ना मस्त आमरस पोळी करू, पुरण टाकलं.
बरं आहे.
आणि नेहमीप्रमाणे माझे मिस्टर आमरस बनवित आहे आणि ते म्हणते आमरसात पाणीच नाही टाकायचं, बिना पाण्याचं.
चांगलं दोन चार पोळ्या खा आज.
एक कमेंट काय आली माहिती का, ते म्हणले अं, इतका चिकटपणा का करतात, दूध वापरायचं ना, पाण्याने वात होतो.
दूध टाका दूध.
ते दूध कुठे दाखवून दे बघ, पडेल कुठे.
आम्हाला आम्ही तिला म्हणलं ना, आम्ही सकाळ
नाही ठेवलंय.
तुला एक सांगू का?
संध्याकाळ दोन दोन किलो दोन दोन लिटर दूध आणतो म्हणलं.
तुला एक सांगू का? ते दुधाने मला वात होतो.
पण दूध दुधाचा रस बाई मला तर अजिबात नाही आवडत.
आम्हाला दुधाचं आवडतच नाही कोणाला.
आ, ते मांड्याच्या आईने त्यांनी एकदाच दुधाचा रस केला, घरी कोणीच खाला नव्हता.
आणि एकदा आम्ही केला होता संगमनेरला, तर मी ना आम्ही केला होता, कोणीच खाल्ला नाही.
दुधाचा रस नाही आवडत.
दुधाचा रस कसा लागत होतो?
लय
काय माहित का म्हणून.
मग दूध खाल्ल्यानंच काय बिघडलं?
बोगस लागत.
हा ना, दूध आणि आंब्याचं मिश्रण पण कसं ना.
ते काय आईस्क्रीम आहे का?
मग त्यापेक्षा दुधात पोळी खाल्लेलीच बरी.
आईस्क्रीम काय?
हा ना, आम्हाला नाहीच आवडत, त्याच्यामुळे आम्ही पाणी टाक.
ज्याची त्याची आवड असते, आवड.
हम्म पाणी काय असं लेखंडीभर नाही टाकते, नॉर्मल मापात
एवढं एवढं पाणी
थोडंसं पाणी. दुधाचं आवडत असतं, आम्ही दुधाचं पण केलं असतं, पण आम्हाला आवडतच नाही.
काय करू लागू?
हं? तू का पुरण चालतो
मिस्टरना त्यांच्या हातचा रस आवडतो ना, त्याच्या सगळ्यांना त्यांच्याच हातचा आवडतो.
बर.
त्यांना असं वाटतं आम्ही खूप पाणी टाकतो, त्याच्यामुळे ते ना आमचा विश्वास नाही बसत त्यांना, मग त्याच्यामध्ये स्वतः बनवते.
मला आता
मग
खाऊन घे ना, घे खाऊन गरम गरम.
आणि आज मध्ये मी काहीच पाणी नाही टाकणार, बिना पाण्याचा आमरस होऊ शकत नाही, तो आमरस पण नाही राहत, आंबा खाल्ल्याने वाटतो मग.
गार पडत आहे ना. किती घ्यायचे रे नूडल्स दादा?
ये देखो ये लडकी नुसती नूडल्स
हा
ऐंशी,
वर जीवन जगती.
हाय.
एकशे वीस.
शंभर.
कोणाला हिला हेल्दी खाणं खाणं शिकवता येत असलं तर या म्हणा, शिकवा.
सगळा कलर घाल राहिली.
कारण ते माझ्याकडून लहानपणी मी शिकवलं.
हेल्दी काय? किती आजी, मी रोज खाते का हे?
नाही.
मी जेव्हा खाते तेव्हा तुम्ही व्हिडिओ काढत्या, काही अर्थ आहे का?
नाही नाही, कधीच काढलेलं नाही नूडल्स, कधीच दाखवले नाही तुझे, फक्त हे दाखवले, मॅगी दाखवले एकदा.
नूडल्स काढायलाच नाही तुम्ही दुकानातच काढून मॅगी दाखवेले.
नाही तू नूडल्स खाताना कधीच दाखवेल नाही अजून नूडल.
त्याच्यात त्याच्यात बी एक कमेंट होती.
आणि का गं अनु, मी तर तुला म्हणले तेव्हा काय वाजलं गं?
त्याच्यात बी एक कमेंट होती, अनुष्काला अनुष्काच्या आईने हेल्दी जेवण जेवायचं शिकवलं नाही.
हा
तर हेल्दी जेवण जेवायचं भरपूर शिकवलं. ती खूप हेल्दी आहे, आजारी पण पडत नाही कधी. पण
कधी मी इंजेक्शन सुद्धा नाही घेतले.
अख्खी खानदान आजारी पडत पण ती आजारी पडत नाही.
पण तुम्हाला एक सांग, मी तुला म्हणले नूडल्स घ्यायचं का नको,
आणि ना तुला एक सांगू का माई,
हा
तेव्हा नाही म्हणले.
ते डोस सोडते अजून एक सुद्धा
तेव्हाच ऑर्डर दिली ती, तेव्हाच
आ
इंजेक्शन घेत नाही, एक सुद्धा.
ऑर्डर दिली
हा
कोणी?
हा का?
काय?
तेव्हाच दिलती ना ऑर्डर दादाने.
देऊन आलता का
कोण? तो नव्हता गेला, पप्पांनी दिली
मग?
कधी?
तिच्या त्या दिवशी.
आणि मी तिला म्हणत होते तुला नूडल्स
तू येणार का?
तो जाणार होता पण नाही गेला वाटतं ना.
सांगते, ती नाही म्हणली.
तो गेलाच नाही.
किती घेतले त्या बाबांनी?
मग म्हणलं आता जाऊ दे, तिने मागितलं, मग तिचे पप्पा गेले होते आणायला.
हाफ
आणि का ग, मी काय म्हणले नव्हते का?
अगं तू म्हणली होती, पण तेव्हा यशने दिली नव्हती ऑर्डर.
चाळीस रुपयाचा फायदा.
पण ती नाहीच म्हणली मला खायचंच नाही, खायचंच नाही खायचं.
ती नाहीच म्हणली, पण मग तिच्या मनातलं मला कळत, तुला नाही माहिती.
अय मम्मी, चाळीस रुपयाचा फायदा झाला.
कितीला घेतलं?
सत्तरला एक घेतलं.
मग तू सांगायचं ना खायचंय तिला, नाही का ग?
हाफ नाही, फुल आहे.
शंभरला फुल आहे बा.
शंभरला फुल आहे.
मला वाटलं हिला खरंच नाही खायचंय का?
हे का सुटाना सारं का होत?
अगं तोड ना डायरेक्ट त्याला.
अरे भाई,
थांब. हा, तुटलं.
हात दिसले.
एवढ्या एवढ्या ह्याच्यात.
तू नव्हती तेव्हा नव्हती अशी म्हणायची बाई. तिला म्हणलं का आपल्याला घ्यायची ना.
हा, घे गरम गरम.
माझी मम्मी.
वाव. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मलाच हे जेवण आवडत, त्याच्यामुळे माझ्या पोरांना बी आवडत.
हम्म.
<laughs> खाय रे बस. वेरू, तुला खायचे का?
तुझ्या पोरा काला एवढे कटाळून गेले अनुला.
काय चिकन नूडल्स आहे? नाही, व्हेज नूडल्स आहे.
खरं का?
हा,
चिकन आहे का?
व्हेज नूडल्स आहे काय?
आता मम्मीने ना इकडं गुळ किसलाय पुरणपोळीसाठी.
ए बसा रे, खा.
इकडं कांदे भाजले, इकडं डाळ टाकली इकडं, आणि इकडे भात टाकला का?
तिकडे डाळ शिजली मी.
का ती खाती?
हा, तिथं भात.
आणि आम्ही ना साडे सव्वा सातला
खाती का?
नाही का?
आलो. आता बघा साडेसात वाजले.
बस मग बस.
मम्मी म्हणली मी
खाय.
बरोबर.
एक तासात स्वयंपाक बनवणार आहे,
आहे.
गरम आहे, पुसून काढ.
ए दीड तासात
दीड तासात.
आणि ना ऐ, आणि ना माझ्या पोरांनी हिला बी सवय लावून ठेवली.
मग झालाय बाई पुरण शिजलं भात शिजायला.
हा बाई, तिला आधीपासूनच नूडल्ससाठी रडायची.
जेवाय
एक दिवस तिला खाल्लं, लय लहान होती
रात्री
मला पातेलं दे.
तेव्हाच.
आणि हा खाय खाल्लं होतं, लय तिखट होतं तेव्हा.
तुला नाही का एकदा सांगितलं, लय रडायची, तिला द्यावंच लागलं होतं तिखट. हा, तेव्हा तर खायची नाही तिखट असं.
थांब, फुकून दे, फुकून दे.
गरम नाही ते.
नाही ना.
तुला तिकडं
मम्मीने सार टाकलाय आता शिजायला.
आणि इकडं पुरण परतायला टाकलंय.
इकडे पुरण परतायला टाकलं. आमरस झालेला आहे, फ्रीजमध्ये ठेवून दिला.
उला इकडं घेते.
आणि इकडे ना भज्याचं पीठ खलवलेलं आहे.
उला
उलात मी का ह्याच्यातच.
बाहेर येते.
हेच घेते आता.
आणि लाईट सकाळची गेलेली वाटतं का दुपारची?
नाही, दुपारी दुपारी.
दुपारची गेली, अजून नाही आली.
पुरण परतायला भारी.
पप्पा तर आले. पा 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 व्हिडिओ नका बसू.
तर इकडं चालू आहे सुरेखाचं पुरण लाटायचं, लाटायचं नाही आपलं वाटायचं का काय म्हणतात, बारीक
लाटायचं लाटायचं लाटायचं.
पुरण बारीक.
करायचं ते चालू आहे. इकडं आटा बेलने का काम चल रहा है और इकडं चालले भजिया.
पुरणपोळीला इकडे सारं पा छान झालंय.
सार झालाय का?
हम्म.
वा, इकडं भजी गरम गरम काढला जणू एक गाणं.
है ना. हम्म.
आणि विचार करा किती वाजता स्वयंपाकाला लागलो होतो, साडेसातला, साडेआठ एकच तास झाले.
तुम्ही म्हणे ना एक तासात करते, मग काय झालं ना त्यात काय?
हा
झालं ना मग काय पोळ्या
तुम्ही सांगितल्या पद्धतीने केलं बरोबर आहे.
आता काय पोळ्या तर राहिल्या.
म्हणजे एकच तासात स्वयंपाकाचं तयारी.
सर का जमतंय का खाली बघू?
नाही, दीड तास म्हणले तुम्ही तिला, एक तास.
हा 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 काय पुरण
जमतंय का म्हणजे मी एक्सपर्ट आहे त्याच्यात.
नाही, तू हुशार आहे पहिल्यापासून.
मग ती पहिल्यापासून पुरण वाटायला तिच्याकच राहायची.
भजे माईकडं पुरण वाटण तिच्याकडं नाही का पाट्यावर माई करायचं मम्मी.
हा पहिल्यापासून. हा पाट्यावर तुझ्या करायचं.
का बरं फुकट क्रेडिट घेतलं होतं मा बायकोचं तुम्ही?
तुला आठवतं का लग्नाच्या आधी?
तुम्हाला खरं सांगू का,
नाही, पाट्या वाटायची मी.
तिला ते जमत नाही.
वाटायला तिच्या करायचं भजे आणि ना कधी कधी पुरणपोळ्या करायला बी माहिती करायचं, पुरणपोळ्या करायला.
हा
हा,
आणि
मी पोळ्या होते घरीच, पण पुरण लाटून द्यायची पाट्यावर.
ती लाटून नाही का वाटून, वाटून म्हणली का मी लाटून ऐकलं.
वाटून, हा वाटूनच म्हणले ना.
एक तर पोरी होत्या तेव्हा कामासाठी मा पोटाला दुखायचं.
हे बाई कायम दुखायचं मम्मीचं पोट.
नाही खरोखर दुखायचं ग. नाही तुम्ही माझ्या नाटकच करत होते.
आवरा लवकर आता, पाहुणा बुक केलाय सकाळपासून.
पाहुणा नाही बुक केला, पाहुणा दोन पाणीपुरी खाऊन यायला, तुम्हीच बुक केले ते सांगा ना.
पाहुणे तर माशी पाणीपुरी खाल्लं, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही.
आवरा आवरा मग लवकर. पा
यांना
हा
पा पाहुणा आठ दिवसापासून बिगर
हा ये पाहुणा
पप्पाने उपवास
जेवणाचं आहे.
केला.
धरला होता आणि तुम्ही डबा नेला.
तर झाले आता माझे भजे
लावलेलं घे.
थांबा ना, जा नका उघडू लगेच.
काढून आणि मम्मीचे चालू पुरणपोळी.
नाही नाही, बाहेर टॉर्च लावून बाहेर खाली
सपनाचा कॉल इकडं.
काय
उंदीर.
उंदीर
दादा गाडी गुडी लावते भार्गवला.
भार्गवचा व्हिडिओ कॉल आहे, तो रडतोय.
का बरं रडताय माहिती का? देवांशला बस करू दे.
देवांशला बस करू द्या.
तर फायनली स्वयंपाक झालाय आणि इकडं आता ताट बनवू राहिले.
मी किती भात टाकलं इथं? हे दोघांचं घेऊन येतो.
अरे बाटलो.
तुम्हाला उपवास होता ना?
दर एक कोरडे
थोडं तूप घ्यायचं का त्याच्यात?
हम्म, उपास. हा, मग तो पण लागणार आहे.
ए आणू तुम्ही वर तुपाची बरणी, तूप काढ एका वाटीमध्ये.
आपल्या बी कॅमेरा दे पप्पा
बरं, अजून तुझं ताट करायचं.
आम्ही करतो ना.
हा.
दादा तुला काय देऊ रे?
बसतो माझ्या, जेवतो जेवतो माझ्या.
आणती भात नाही तुमच्यात नाही जाणार.
तर आता आम्ही जेवण उपास सोडतो वरती आजीला विचार बरं त्या दिवशी. तर जेवणाचा शेवट नंबर लागलाय आशूचा, उरला सुरलेलं आता आशू खाणार आहे शेवट.
उरला बिरलेलं काय नाही, मस्त पडलेलं आहे.
थंड बी थंड विंड पडलेलं.
वीरा झोपली होती त्याच्यामुळे मग मला तिला तिच्याबरोबर डुकला काय मारू,
वीराबरोबर तूच का डोकला मारून घेतलाय आहे ना? ड्रेस लयच भारी दिसतो रे आज कलर.
तिच्याबरोबर झोपावं लागलं. मग आता सगळ्यात शेवट माझं जेवण आहे, सगळ्यांचे जेवण झालं. मम्मी तिच्याजवळ झोपली आता, कारण मग ती जवळ नाही झोपणार, ती उठल.
ते तर आहेच, ती उठ तिची.
आता सव्वा दहा वाजले.
खरंच वाजले हो, खरंच वाजले.
हम्म?
इकडं सुरका यायचं चाललंय झाडू मारायचं रोजच्या प्रमाणे. शेवटचा दिवस आज, घे मारून, उद्या जायचंच आहे तुझ्या घरी.
मेरा ताट
सुरका लय लाजू राहिली भाऊ आज मला पाहून पाहून काय नाही बोला नाच. काळा पाहू ना बायको लय लाजू राहील तुमची.
मंजन.
हे असं आहे ना, जाडताना मी बोलत नसते कोणाशी.
अरे हा उपास सोडलाय सूर्यका ताई ना, त्याच्यामुळे बोलत नाही तुम्ही.
हम्म.
घ्या जेवण करून मग काय तुम्ही आता. दादा काय रे जेवायचं तुला? काय रस घे जरा थोडाफार, मार एक पॅक मार रसाचा. बाईला नेमकं आता जेवायला बसायचंय पण कुठं बसावं हे सुद्धा कन्फ्युजन झालंय. कुठं बसत टेबलावरच बस, टेबलावरच बस, टेबलावरच बस.
तिथं बस ना टेबल म्हणायचं त्या खाली.
खाल्ले किडे कुठे पडत
जेवायचं तुम्हाला?
नाही. मी जेवण करून आलो,
जेवण करून आलो.
म्हणजे जेवण करून झालं असं मला म्हणायचं होतं. कसं आहे, जमला ना?
वीरा काय करती? कुठे घेऊन चालली पर्स?
ते जायचंय ना गावाला, तिथे पप्पा म्हणे आवरा पटकन चला, तेवढी ती तयार होऊन निघाली.
पप्पा सकाळी म्हणले आवरा पटकन झाला तर मॅडम काही खाईना पेना, पर्स चप्पल घेऊन रेडी.
चला
चला चला
चला,
शूज कुठे आहे?
शूज वल्ले झाले ना, आम्ही काढून ठेवले.
चला.
ते वल्ले वल्ले ते मम्माच नको ऐकू, जा
तिकडं कुठं
वल्ले करून ठेवले वाटतं.
बिना शूजची. हा,
केव्हाची तयारी ते बाई निघाली गावाला.
ते उठल्या उठल्या शूज घातले होते त्याच्यामुळे वल्ले झाले ते.
उठला उठला तिचा पप्पा म्हणला ना तिला.
आता मी म्हणे ना चला आवरा, घेतली परत बेसन, चला.
हा. जेवली नाही खावली नाही.
जा
काका सोबत जाती का? काका चालले ना,
जा काका सोबत. कुठं बसून जावं काकाच्या गाडीवर.
जा काका सोबत जा जा. फॅन चालू आहे. तर फायनली आता आम्ही निघालोय संगमनेरला सूर्यकांत त्यांना सोडायला. आणि दादून ते आवरून सावरून आता शाळा चालू झाली, ते निघाले सगळे.
मागची खिडकी उघड.
चला वीरा बसली आजीकडे जाऊन.
येस दादा, येस दादा, येस दादा,
बाई
आजी तिला पण खालून
येस.
किती आयुष्य ना सोडवायला.
करून
मला पाहिजेच म्हणे आणूनच.
आशू काय रे?
पाणी.
अगं बाई उलटी झाली का बाईला?
पाणी पाणी
घे परत येशील का गाडीत बस?
आणि मग काय कुठं जाणार आहे?
म्हणजे सहन होत नाही ना.
पहिल्यांदा झाली तुला
बाई पहिल्यांदा नाही, आज किती वेळा झाले.
आशूला उलटी झाली ही. नाही लय दिव लय दिवस होतो ना आज झाली पण.
आम्ही तिकडे कुठे गेलो होतो ते जाऊ दे, आपण कुठे गेलो होतो त्या घाटाच्या रस्त्याने सारखी गाडी थांबावं लागायची.
हा कागदाचं खंडोबा.
हा तिकडं जायचं, तिकडं लय वेळा झाल्या तिला.
हा तिकडं उलटी व्हायचं काही नाही, पण लय दिवसांनी झाली आज तिला, नाही होत नाही कधी.
हा आता एवढं नाही झाली.
एवढ्यात आम्ही मस्त वनी बिनीला गेलो नाही झाली. हे काही गोष्टी मग ऐकल्या नाही का होतात मग असं.
जाऊ दे तुला.
कसं वाटतंय?
पर्स पर्स
जीव कसं होतंय.
कस
पर्स तिला म्हणा पर्स.
कस तरी होतंय, उलट्या झाल्या.
या ना बॅग घेऊन, ते काका ते चालले तिकडे, नंतर येणार आहे आपल्या.
आम्ही आलो आता तिथं कार्यक्रमाला गेलो होतो आणि मिस्टरांना खूपच आळस आलाय तिथून आल्यावर.
गुंगी आली गुंगी.
घरी झोपावं म्हणलं थोडं.
जेवण करून लय सुस्तावले.
झोपा मग.
मम्मीला तसंच झालं, मला तसंच झालं, झोप आळस.
लय आळस आला. तुम्ही थांबा ना बी, आग्रह करून उपयोग नाही तुम्हाला.
कुठे आग्रह?
आग्रह नसते करीत मी, तुम्ही करू नका.
आग्रह करूच नका बाई. वीरा यायला तयार नाही, अनुष्का आली नाही ना, अनुष्काला म्हणते अनु ये.
दादा बसणार आहे.
दादा बसणार आहे ना?
हा
हा दादा तिकून बसला.
इकडून दाखव. ए
बसला बसला.
दादा बस तिकडून.
लागला का?
बाय बाय कर, बाय बाय कर, बाय
बाय बाय कर दादूला.
बाय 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 बाय.
बाय कर, बाय बाय कर, कर बाय बाय.
तू बाय बाय नको करू, तू तिकून जा.
बाय बायच करूशी वाटण ते.
चल मागून.
म्हणा आता
काय बाय बाय.
Bye bye. तू बाय बाय कर.
निघावच वाटान तिला,
नाही बाय बाय नाही करायचं.
निघावच वाटान.
तिला वाटलं यांना सगळ्यांना यायचंय परत असं
हा
हा बाय बाय आता.
वाटलं होतं,
हा आणि म्हणायची आणि
म्हणून तो म्हणत होती अनु ये अनु ये.
आणि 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 बोला म्हणायची.
ते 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 बसा म्हणती गाडी डळाली.
नाही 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 बसणार आहे, तू तिकून बसणार. ती तिकून आली, तिकून आली,
हम्म.
हा कळलं आता, कळलं
आली आली. हिनं भार्गवच्या वर, हिनं भार्गवच्या वर गंमत केली
करमायला नाही आलं तिला.
आता
आज.
हम्म.
कळलं.
अनु दादा बसले असते ना मग काही नसतं.
आणि नसतं मग काही नसतं.
हम्म, ते नाही.
बाय बाय कर, बाय बाय.
बाय बाय.
ए अनु कुठे रे वीरा?
नका ओरडायला लावू.
अनु
अनु कुठे?
कसा झाला प्रवास?
लय थकलो.
आलोय आम्ही संगमनेरवरून
जाऊन येऊन आलो का लगेच थकल्यावानी होतं.
आणि अशा आता थकली आहे लई. आशूला जसं झालं तसंच मला झालं आता आल्यावर.
हा ना.
आणि वीरा इकडं.
ते पोरं गेले तर कर्मा ना तिला, ते पोरं गेले तर कर्मा ना. चाल म्हणते, चाल चाल.